नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Analyser चं ॲप तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. राजन साळवी यांचा मूळ शिवसेनेत, मूळ ह्यासाठी म्हणतो की शिवसेना हा शब्द, पक्षाचं नाव, चिन्ह सगळं ज्यांच्याकडे आहे असे ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा ही शिवसेना, हा शिवसेना पक्ष, त्याच्यामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्याच्यावरती भरपूर व्हिडिओ होत आहेत, त्याच्यावरती पुन्हा वेगळी चर्चा करायचं काही कारण नाही. पण आम्ही शीर्षकामध्ये एकच नाही साळवी अख्खीच लागली वाळवी असं जे म्हणतो त्याचं मी तुम्हाला दोन इथली प्रत्यक्ष माझ्या अवतीभोवती घडलेली उदाहरणं सांगतो. इथे एका वॉर्डामधली अशी गोष्ट आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या गटामधून निवडून आलेले ते नगरसेवक होते आणि जेव्हा सगळी फाटाफूट झाली, आताही विधानसभेचे निकाल लागले, महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे आणि मग त्यांना थोडं अस्वस्थ वाटायला लागलं आणि त्यांनी त्या कॉमन ग्रुपवरती एक पोस्ट टाकली की मी आता काय करावं, कुठे जावं, <laughs> कुठल्या पक्षात कुठे जावं हे सांगणारे होते. म्हणजे तुम्ही विशेषतः एकनाथ शिंदेकडे जा हे मी समजू शकतो, पण भरपूर मेसेज असे आले की तुम्ही उद्धव ठाकरे गटात राहू नका. मग तातडीनं त्यांनी ते पोस्ट डिलीट केली आणि तो विषय जाहीर चर्चा नको म्हणून बंद केला. हे एक उदाहरण. दुसरीकडे मी गेलो होतो, तिथले माझे स्नेही आहेत, त्यांच्या घरी गेलेले असताना त्यांच्याकडचे जे नगरसेवक आहेत ते इकडून तिकडे गेले, म्हणजे उद्धव ठाकरेंकडून ते एकनाथ शिंदे गटामध्ये गेले. ते ठीक आहे, त्यांचा त्यांचा काय स्वार्थ असेल, निवडणूक तोंडावर आहे, निवडणूक कशी लढवायची, व्यावहारिक अडचणी, हे मला सगळं समजू शकतो. मला आश्चर्य तेव्हा वाटलं की जेव्हा ते माझे स्नेही, ज्येष्ठ स्नेही असं म्हणतायत की आम्ही त्यांना म्हणालो, म्हणजे बघा जो मुद्दा एकनाथ शिंदेंनी स्वतः तेव्हा कबूल मांडलेला स्पष्टपणे, आम्ही त्यांना असं म्हणालो की तुम्ही इकडं राहू नका, ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्या उद्धव ठाकरेंना आम्ही मतं देणार नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला जर आमची मतं हवी असतील किंवा एका अर्थाने आमचं सहकार्य हवं असेल, आमचा पाठिंबा हवा असेल तर तुम्ही एकनाथ शिंदेकडे जा. कारण की जे शिवसैनिक शिवसेना म्हणून प्रेम करतायत ते सगळे एकनाथ शिंदेच्या बाजूने आहेत, हे विधानसभेतूनही सिद्ध झालं आणि आता प्रत्यक्ष ह्या माझ्या तुमच्या अनुभवातून पण मी तुम्हाला सांगतो. राजन साळवींच्या जाण्याच्या नंतर 3-4 खूप चांगले व्हिडिओ आमचे ज्येष्ठ असलेले आणि आम्ही ज्यांना कुलगुरू मानतो, भाऊ असो, अनय जोगळेकर असो, prabhakar suryavanshi, सुशील, या सगळ्यांनीच केलेले आहेत. नंतरही काही व्हिडिओ येतील, अजूनही काही जणांची येतील. पण मी तुम्हाला ह्या निमित्तानं जे मी नेहमीच प्रयोग करतो की काही वेगळा विषय किंवा त्याचा वेगळा पैलू आपण समोर ठेवावा. तीन ह्याच्यातले भाग आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेंनी तेव्हा उपस्थित केलेला मुद्दा आहे की आपला मतदार हा हिंदुत्ववादी मतदार आहे. 1989 पासून आपलं भाजपशी काही वादावादी असो, बंद खोल्यात अपमान करो की बाहेरच्या खुल्या याच्यामध्ये अपमान करो, तुमचा मतदार हा हिंदुत्ववादी आहे, म्हणून तुम्ही प्रत्यक्ष हिंदुत्ववादी मतदाराला धोका देऊ नका.
तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेल्याचे दुखणं नाही, पण तुम्ही जेव्हा माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो म्हणायच्या ऐवजी तुम्ही त्याच्यातलं हिंदू गाळून टाकलं, तुम्ही सावरकर बाजूला ठेवून दिला, तुम्ही सनातनला शिव्या दिल्याच्या नंतर त्या इंडिया आघाडीतल्या नेत्यांना आपल्या बाजूला बसून घेतलं. DMKचे नेते Mumbai च्या सभेमध्ये आलेले होते. हे सगळं हिंदुत्ववादी मतदाराला आवडलेलं नाही, हा सगळ्यात पहिला मुद्दा. नंबर 2, एकनाथ शिंदेकडे का गेले, भाजपमध्ये का नाही गेले? मग सरळ स्वार्थ होता तर. म्हणजे एक मुद्दा लक्षात घ्या जो आम्ही वारंवार मांडतो आहोत आणि जो प्रत्यक्ष कृतीतून एकनाथ शिंदेंनी सिद्ध केला. बाळासाहेब ठाकरेंसारखा त्यांच्याकडे करिश्मा नसेल किंवा ज्या आनंद दिघेंचा ते वारसा सांगतात त्यांच्यासारखी त्यांची प्रतिमा नसेल, पण एकनाथ शिंदे हे शिवसेनेतलं असं नेतृत्व आहे की शिवसेनेचा जो गाभा आहे, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणे, कार्यकर्त्याच्या पाठीवर हात ठेवणे, काम करणाऱ्याला काम करण्यासाठी उत्साह येईल असं वातावरण ठेवणे, फोन उचलणे आणि मातोश्रीची आणि म्हणलं ना बाळासाहेबांची जशी हृदयाची दारं सगळ्यांना उघडी असायची तशी वर्षा बंगल्याची दारं, ते मुख्यमंत्री होते तेव्हा आणि आता त्यांचा काय बंगला आहे मला माहिती नाही, ती आणि त्यांच्या हृदयाची दारं शिवसैनिकांसाठी नेहमी उघडी आहेत. हे वैशिष्ट्य समजून घेणार की नाही? वारंवार जी बोंब केल्या जात होती शिंदे मिंधे, अजूनही ते संपायला तयार नाही. प्रत्यक्ष लोकांनी कौल दिलेला आहे. जेव्हा त्या गावावरती दरड कोसळली आणि तेव्हा एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं तिथे चालत गेले, कुठलंही सरकारी प्रोटेक्शन म्हणा किंवा कुठलंही काही नसताना सुद्धा, आम्ही तेव्हाच व्हिडिओ केला होता की हा लोकनेता कसा आहे. एकनाथ शिंदे ज्या प्रामाणिकपणे आपल्या कार्यकर्त्यांच्या पर्यंत पोहोचतात, लोकांपर्यंत पोहोचतात, आपण एक सामान्य शिवसैनिक आहोत हे त्यांनी अजूनही स्वतःलाच विसरू दिलेलं नाही. हे त्यांचं सगळ्यात मोठं बलस्थान आहे. त्याच्यामुळं राजन साळवी आता कुठल्या तरी पक्षात जाते ह्याच्यापेक्षा ते एकनाथ शिंदेकडे जातात ह्याचं मला महत्त्व आहे. भरपूर नगरसेवक जे सगळे आता एकनाथ शिंदेकडे चालले त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते आहे. या सगळ्यांनी म्हणजे एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये जी बोंब केलेली होती त्यांनी त्यांच्या पूर्ण 2-2.25 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीचा अतिशय व्यवस्थित उपयोग करून घेतला. प्रशासन गतिमान पद्धतीनं राबवून दाखवलं, स्वतः 24 तास काम केले, लोकांपर्यंत पोहोचले. त्याचा परिणाम म्हणून त्यांना आता इतके 56-57 संख्येनं आमदार निवडून आणता आले, 8 खासदार त्यांच्याकडे आहे. ही जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे एकनाथ शिंदेच्या बाबतीतली, त्या अनुषंगाने हे सगळे लोक जेव्हा त्यांच्याकडे जातात त्याचं ते महत्त्व आहे. पण तिसरा जो मला थोडासा वेगळा मुद्दा जो कोणी फारसा मांडलेला नाही तो आवर्जून तुमच्या समोर ठेवायचा आहे. खरं तर जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पाडायची होती, शरद पवारांनी फूट पाडली आणि छगन भुजबळांना काँग्रेसमध्ये घेतलं, नारायण राणेच्या रूपानं फूट पडली ते काँग्रेसमध्ये गेले.
ज्या काँग्रेसनी आणि ज्या शरद पवारांनी आपला असा एक म्हणजे बाळासाहेब त्यांचे मित्र होते, आपल्याच मित्राला धोका दिला आणि त्याचा पक्ष आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतला. काँग्रेसनी पण तेच केलं, पण हे प्रत्यक्ष भाजपनी केलं नाही जे भाजपच्या नावानं बोंबा मारत. शिवसेना या नावाचा पक्ष, त्याचं चिन्ह, ते सगळं शाबूत ठेवलं. हे खरं तर सोपं होतं, 40च्या 40 आमदार आपल्यामध्ये समाविष्ट करून घेणे, कारण की त्यांना कायद्यानं सरळ मान्यता होती, 2/3 फूट पडलेली होती म्हणून. न त्यांनी शिवसेना आपल्यामध्ये सामावून घेतली, न त्यांनी अजित पवारांचा जो गट आहे बाहेर पडल्याच्या नंतर आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतला. या दोन्ही पक्षांना त्यांची नावं, त्यांची चिन्ह त्याच्या सगट शाबूत ठेवलं. इतकंच नाही, पुढचा मोठा महत्त्वाचा पाठ अजून पुढं आहे. पुढचं जेव्हा निवडणूक आली महायुती, जेव्हा की लोकसभेमध्ये एका अर्थाने पराभव झाला होता, संख्या अर्ध्यापेक्षा कमी झालेली होती, तरीही ज्यांच्याबरोबर आपण सत्तेमध्ये आहोत त्यांना धोका दिलेला नव्हता. महायुती ही जी तयार झाली होती त्याच्यामधले एकनाथ शिंदेची तुमची निवडणूक पूर्व युती होती हे आपण समजू शकतो, पण अजित पवारांच्या बाबतीमध्ये असं नव्हतं. अजित पवारांना तुम्ही नंतर घेतलं, ते तुमच्या विरुद्ध निवडणूक लढवले होते. अशाही परिस्थितीमध्ये महायुतीतल्या सगळ्यांनी एकत्र येऊन पराभव झालेला असताना सुद्धा लोकसभेमध्ये निवडणूक लढवली, त्या पक्षांना पण त्यांचे उमेदवार जिंकून येण्यासाठी मदत केली आणि आजही त्यांचं त्यांचं अस्तित्व तसंच शाबूत ठेवलं. आता शरद पवारच्या गटामधले लोक अजित पवारांकडे जाणं असो किंवा उद्धव ठाकरेकडचे लोक एकनाथ शिंदेकडे जाणं असो, ह्या सगळ्यांना कोणालाही ओढून आपल्याकडे घेतलेलं नाही. भाजपवरती टीका करणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं. तुम्ही भाजपला आपल्या ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपने ठगा नहीं, हे एक जरा यमक जुळणारं वाक्य एरवी टीव्हीवरच्या चर्चेत म्हणायला सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्रातलं उदाहरण. बरं, मी भाजपचा समर्थक आहे का विरोधक आहे बाजूला ठेवा, मला त्यांची हे म्हणण्याप्रमाणे आम्ही काय गोदी मीडिया आहे तर आता हे चिंदी मीडिया सगळं आपण ही चर्चा चालत राहील, हे आरोप प्रत्यारोप करत राहा. सोशल मीडियाची सगळ्यात मोठी ताकद ही की तुमच्यासमोर जे येतं सत्य ते तुम्ही मान्य करता, स्वीकारता, उलट तुमचा धाक आम्हाला आहे. म्हणून मी तुम्हाला समोरचं उदाहरण सांगतो. 2022 मध्ये एकनाथ शिंदे बाहेर पडले, नंतर अजित पवार बाहेर पडले. ते बाहेर पडल्याच्या नंतर ते भाजपमध्ये नाही गेले. आजही त्यांचे पक्ष मूळ नावानिशी, मूळ चिन्हानिशी शाबूत आहेत. बाकीच्या आतमधल्या काय कुरबुरे असतील तर ते चालू द्या, पण प्रत्यक्ष संसार जो महायुतीचा समोर दिसतो आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, ही गोष्ट खरी आहे. पण हे जे दोन छोटे भाऊ आहेत त्यांचा संसार नीट व्हावा अशाच पद्धतीनं ह्या मोठ्या भावानं प्रयत्न केलेला आहे. त्याच्या संसारामध्ये विष कालवलेलं नाही.
राजन साळवीच्या निमित्तानं जी वाळवी लागलेली, हे काही फक्त यमकाची वाक्य नाहीयेत साळवी आणि वाळवी. उद्धव ठाकरे जर हे समजून घेणार नसतील तर या पुढच्या ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत आणि पंचायत समिती आहेत, या सगळ्या निवडणुकांमध्ये तुमचे बहुतांश गावोगावचे कार्यकर्ते तुमचा असा पाठिंबा नसल्यामुळे एकनाथ शिंदेकडे जातील, शरद पवारांची माणसं अजित पवारांकडे जातील, त्यांना भाजपमध्ये आणायची गरजच नाही. भाजप जो आहे तो आहेच ना. हे समजून घ्यायला न त्यांचे कोणी तयार आहेत न तथाकथित त्यांचे जे लिब्रांडू सगळे पत्रकार विचारवंत ते तयार आहेत, जे बोटं म्हणून घेतात. आणि प्रत्यक्ष तुम्ही गप्पा मारताना गप्पा मारत बसा, इथे AC स्टुडिओमध्ये बसून व्हिडिओ करत बसा, आमच्यासारख्याला किंवा हे तथाकथित चिंधी पत्रकार लिब्रांडू यांना काही फरक पडत नाही, नुसती बडबड करतील. पण जो प्रत्यक्ष गाव पातळीवरती काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला अडचण येते, त्याला तोंड द्यावं लागतं. म्हणून मी जी दोन उदाहरणं सांगितली, हे आमच्याकडचे दोन नगरसेवक, एक तर प्रत्यक्ष गेला आणि दुसरा वाटेवरती, त्याची कारणं ती आहे. जेव्हा प्रत्यक्ष महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका म्हणजे मिनी विधानसभा असं त्याला आपल्याकडे म्हणलं जातं, जाहीर होतील तेव्हा ही पळापळ अजून वाढेल. आपला जर पक्ष सावरून ठेवायचा असेल तर असं घरबशा वर्ल्ड बेस्ट CM म्हणून तुम्हाला कुठून तरी अवॉर्ड किंवा तुम्हाला मागणी मान्यता मिळवून घेता येऊ शकते, पण प्रत्यक्ष तुमच्या कार्यकर्त्याला जवळ करायचं असेल तर त्याशी संपर्क ठेवावा लागतो. फेसबुक लाईव्ह करून काही होत नाही. बघूयात काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.